जय गुरु मित्रांनो, आपण आज बघणार आहोत ग्रामगीताचार्य परीक्षेकरिता जे पाठांतर वही तयार केली जाते, ज्यामध्ये आपल्याला पाठांतर करायचं असते. सुविचार, अभंग, भजन, श्लोक ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यासाठी एक सुबक अक्षरामध्ये आमचे मित्र ग्रामगीताचार्य मोहन गाखरे, राहणार उमरी, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा, यांनी एक स्वतःसाठी वही बनवलेली होती. सन दोन हजार एकोणीस वीस या कालावधीत त्यांनी या वहीमधील पाठांतर करावयाचे श्लोक, भजन, अभंग, सुविचार, ओव्या या लिहिल्या होत्या. ती वही कशी तयार करायची याबाबत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, नवीन नवीन लोकांपर्यंत पोहोचवा. तर आपण आता बघूया या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही पूर्ण वही दाखवतो कशा पद्धतीने तयार केली आहे. आता ही वही बघा, अशा पद्धतीनं स्टॅपल केलेली आहे. नंतर आपण पहिला पान पाहू शकतो. पहिल्या पानावर छान जयगुरु लिहिलेलं आहे. त्यानंतर ग्रामगीता जीवन विकास परीक्षा विभाग, ठीक आहे, परीक्षेकरिता पाठांतर वही, अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. आता दुसऱ्या पानापासून बघा, अध्यायानुसार नाही का ओव्या आहे, त्याचा पंचकसुद्धा आहे. ठीक आहे, पंचक कोणता आहे, त्यानंतर अध्याय कोणता आहे आणि तो अध्याय कितवा आहे आणि कोणता, त्यानंतर वही ओवी, ठीक आहे, आणि ओवी क्रमांकसुद्धा. हे जयाची अनुभवा आले, त्याचे जन्म मरण दुःख संपले, आत्मस्वरूप मूळचे भले ओळखले म्हणून या. ओवी क्रमांक सात ही ओवी आहे अध्याय पहिला देवदर्शन यामधल्या. तर प्रत्येक अध्यायातल्या दोन ओव्या त्या पद्धतीनं आपण पाठांतर करू शकता. त्यानंतर दुसरा अध्याय, त्यामधल्या ती तीन ओव्या, ज्याचा ब्रह्मचर्याश्रम साधला त्याचा पुढील काळ सुखी गेला, मग प्रत्येक आश्रम त्याला उत्कर्षदायी होत असे. ओवी क्रमांक तेहतीस. असं सुबक अक्षरामध्ये आपण पाहू शकता. तिसरा अध्याय आश्रमधर्म यामधल्या तीन ओव्या, जवळपास शंभर ओव्या यामध्ये लिहिलेल्या आहेत. संसार परमार्थ चौथा अध्याय, पाचवा वर्ण व्यवस्था, ज्याने गावी आणले तमाशे, ज्याने गावी तमाशे आणले, त्याचे पुत्र नाचे निघाले, गावोगावी जाऊ लागले, ते तेही झाले सुरुपंड. ठीक आहे. संसर्ग प्रभाव लोकवशीकरण पंचक आहे. त्यानंतर अध्याय सातवा आचार प्राबल्य, आठवा प्रचार महिमा, सेवा सामर्थ्य. सेवेने अंगी सामर्थ्य येते, जे जे बोलाल तेची घडिते, हस्ते परहस्ते सर्वची होते काम त्याचे. ओवी वीस नंबरची आहे, नवव्या अध्यायमधली सेवा सामर्थ्य. दहावा अध्याय संघटन शक्ती, ग्रामरक्षण अकरावा अध्याय. बारावा अध्याय ग्रामशुद्धी. ठीक आहे. तेरावा अध्याय ग्रामनिर्माण कला. चौदावा अध्याय ग्राम आरोग्य. पंधरावा गोवंश सुधार. चौथा दृष्टी परिवर्तक पंचक आहे चौथा. त्यामध्ये सोळावा वेश वैभव वैश हां वेश वैभव गरीब श्रीमंती चौ सतरावा. अठरावा श्रमसंपत्ती. एकोणीसवा जीवन शिक्षण. नुसते नको उच्च शिक्षण, हे तो गेले मागील युगी लपोन, आता व्हावा कष्टिक बलवान सुपुत्र भारताचा. ओवी क्रमांक नऊ. महिलोन्नती. वैवाहिक जीवन. प्रसन्न हवा पाणी ऋतू, हाची विवाहाचा मुहूर्तू, बाकीचे झंझट फालतू समजतो आम्ही. ओवी क्रमांक सत्याऐंशी मधला आहे. संस्कार शोधन पंचक आहे ते. अंत्यसंस्कार. कीर्ती तोची स्वर्ग खरा, अपकीर्ती नरकाचा पसारा, याच जगी यांचा व्याप सारा पाहतो प्राणी. अध्याय तेवीसवा. सणोत्सव. यात्रा मेळे चोवीसवा. पंचवीसवा देवदेवळे. ठीक आहे. सव्वीसवा मूर्ती उपासना. सामुदायिक प्रार्थना. अशा पद्धतीनं आपण ओवी बनवू शकतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक अध्यायामध्ये आपण कशा ओव्या निवडायच्या, ज्या म्हणजे आपण पाठांतर करून सांगू शकतो, नाही का. म्हणजे कुठे आपण मार्गदर्शन करण्याकरिता गेलो तर आपण ओवी आणि त्या ओवीचा अर्थ आपण सांगू शकतो.
हे संपूर्ण आपले जे अध्याय मग पस्तीसवा प्रयत्न प्रभाव, छत्तीसवा जीवनकला, सदतीसवा आत्मनुभव, ग्राम कुटुंब, ग्रंथ अध्ययन, भुवैकुंठ, ग्रंथ महिमा. ठीक आहे. आता टोटल एकेचाळीस अध्याय इथे पूर्ण झालेले आहे पू ग्रंथ महिमापर्यंत. नंतर अभंग गाथेतील अभंग. आता याच्यातले अभंग, पंढरीचे सुख नाही कोण्या धामा, नामाचा महिमा पंढरीशी. तर असे अभंगसुद्धा आपल्याला पाठांतर असायला पाहिजे. नाशिवंत देह जाणार सर्वदा, भजावे गोविंद भक्तिभावे. ब त्याच्यानंतर हे आचारतत्वे आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला वही तयार करायची आहे. भजन संपदा, मराठी भजन. का छळता दुसऱ्या धर्मा, कार्यात मिळे प्रभू प्रेम. का कार्यात नाही, कायात मिळे प्रभू प्रेम. ठीक आहे. भजनानंद. ठीक आहे. जे आपल्याला पाठांतर भजन आहे, तुम्ही भजन मंडळामध्ये जात आहे तर तुम्हाला जे भजन पाठ असेल तेच भजन तुम्ही लिहून काढा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट माहीत आहे. का छळता दुसऱ्या धर्मा, कायात मिळे प्रभू प्रेमा, काय.